नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आर्विकर टेक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपण या चॅनलमध्ये पाहणार आहोत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी कायमचा सद्गृहत्याग कशा प्रकारे केला ते या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. सिद्धार्थ गौतम बुद्ध हे सतत निरनिराळ्या ठिकाणी भ्रमण करीत असत. ते कपिलवस्तू या ठिकाणाहून मगध राजाची राजधानी राजगृह येथे राजा बिंबिसार हा राज्य करीत होता, या ठिकाणी जाण्याचा विचार केला. राजगृह येथे थोर दार्शनिक, तत्वचिंतक आणि विचारवंत राजाच्या वास्तव्याला राहत होते. राजगृही जात असताना गंगा नदीला प्रचंड असा प्रवाह वाहत होता आणि वेगाने वाहणाऱ्या या गंगा नदीतून त्यांनी नदी पार करून पुढे चालत गेले. थोडे चालत गेल्यानंतर त्यांना वाटेत साकी नावाचे एक ब्राह्मण तपस्वी यांचा आश्रम दिसून आला. त्यांनी आश्रमात प्रवेश केला आणि साकी ब्राह्मण तपस्वी यांना नमस्कार केला आणि त्या ठिकाणी त्यांची परवानगी घेऊन तेथे मुक्कामासाठी त्यांनी विनंती केली. ब्राह्मण तपस्वी साकी यांनी त्यांच्या विनंतीचा मान राखून त्यांना आश्रयाला, मुक्कामाला त्यांना जागा दिली. त्यानंतर सिद्धार्थ दुसरे दिवशी पुढे चालत गेले. चालता चालता त्यांना पुढे एक पद्मा नावाचे ब्राह्मण तपस्वी तपश्चर्या करीत होते. त्या ठिकाणी उपस्थित साधकांनी त्यांचे आदरातिथ्य केले, त्यांचा सत्कार केला. तिथे गेल्यानंतर सर्वजण बसलेले होते, ते उठून उभे राहिले आणि दोन्ही कर जोडून त्यांना नमस्कार करू लागले.
सिद्धार्थ गौतमाचे सौंदर्य ओसंडून वाहत असलेले पाहून त्यांचे कमलनयन डोळे दृष्ट लागावे असे यांचे सिद्धार्थांचे रूप सर्वजण निहाळत होते. सर्व आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहत होते. तथागतांना आदरपूर्वक नमस्कार करीत होते. त्यांनी विविध रंगी जाडे भरडे वस्त्र परिधान केलेले होते. त्यांची भ्रुकुटी, त्यांचे मस्तक, त्यांचे बाहू, त्यांचे मुख, त्यांचे पावले, त्यांचा देह, त्यांच्या देहाच्या कोणत्याही अंगाचे दर्शन ज्याला झाले ती व्यक्ती मंत्रमुग्ध होऊन पाहतच राहिली होती. कठीण आणि दीर्घ प्रकाश सिद्धार्थ गौतम पाच पर्वतांनी वेढलेल्या राजगृह येथे पोहोचले. राजगृहाच्या चोहोबाजूनी मंगलमय पवित्र स्थानी होते. काही काळ या ठिकाणी वास्तव्य करावे या हेतूने सिद्धार्थ गौतम बुद्धांनी पांडव पर्वताच्या पायथ्याशी आपले स्थान निश्चित केले आणि त्या ठिकाणी आपली पर्णकुटी बांधली. ते कपिलवस्तूपासून राजगृह या ठिकाणी पायी प्रवास करून जवळपास 400 मैल अंतर पार करून आलेले होते. राजगृह येथे मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तथागतांनी स्नान संध्या आटोपून झाल्यानंतर हाती भिक्षापात्र घेतले आणि भिक्षाटनासाठी नगरीमध्ये ते चालत गेले. चालताना त्यांच्याकडे पाहून प्रत्येकजण राजा शुद्धोधनाचा पुत्र राजकुमार सिद्धार्थ भिक्षा मागत आहे याचे लोकांना नवल वाटू लागले आणि प्रत्येक जण हा दीर्घगंभीर होऊन त्यांच्याकडे पाहत राहत होता. त्यांच्या सभोवती खूप लोकांचा समूह गोळा झाला. ही वार्ता राजा बिंबिसार यांना कळाली. त्यांनी नगरीत एका ठिकाणी खूप मोठी गर्दी झाली आहे याविषयी माहिती घ्यावी असे सेवकाला फरमान केले. सेवक त्या ठिकाणी जाऊन राजा बिंबिसार यांच्याकडे सर्व वृत्तांत कथन केला. राजाला सविस्तर अशी माहिती दिली. ती माहिती अशी होती, हे राजेश्वर, हा एकतर चक्रवर्ती राजा सम्राट होईल किंवा बुद्ध होईल अशी ज्याची भविष्यवाणी ब्राह्मणाने केली होती तोच हा शाक्य राजा शुद्धोधन यांचा सुपुत्र राजकुमार सिद्धार्थ यांनी संन्यास घेतला आहे. आपल्या हाती भिक्षापात्र घेऊन ते भिक्षाटनासाठी आपल्या नगरीत आलेले आहेत. एका राजाच्या राजपुत्र राजवैभव सोडून संन्यास घेऊन भिक्षा मागत असल्याचे लोकांना कुतूहल वाटत आहे. त्यामुळे सर्वजण गर्दी करीत आहेत आणि सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या मागोमाग चालत आहेत. राजा बिंबिसार यांना सर्व वृत्तांत ऐकविला आणि त्यांनी सेवकाला सांगितले, हे हा संन्यासी कोठे राहतो, कोठे जातो याबद्दल सविस्तर माहिती काढून मला कळवावी. त्याप्रमाणे सेवक हा सिद्धार्थाच्या पाठोपाठ त्याचा पाठलाग करत भ्रमण करीत होता. सिद्धार्थ स्थिर नजरेने, अंतर्दृष्टीने, मृदू आवाजात हळूवार पावले टाकीत भिक्षा मागत होता. मिळालेली भिक्षा घेऊन पर्वतराजीच्या आश्रयाला बसून एके ठिकाणी विश्राम केला आणि मिळालेल्या भिक्षा त्यांनी ग्रहण केली. त्यांना जे अन्नदान लोकांनी केले होते ते त्यांनी तेथेच बसून ग्रहण केले. नंतर त्यांनी पांडव पर्वत चढून गेल्यानंतर तेथे मोर पक्ष्यांचा मंजूळ आवाज निनादत होता. लोद्र वर्षांच्या घनदाट अरण्यात हा मानवजातीचा सूर्य आपली काशाई वस्त्रे धारण करून बसलेला एखाद्या उगवत्या सूर्यासमान तेजस्वी दिसत होता. राजसेवकांनी सिद्धार्थ यांचे विश्रांतीचे ठिकाण याविषयी सविस्तर माहिती ही राजाला कथन केली. हे सर्व ऐकून राजाला सिद्धार्थाविषयी आदर निर्माण झाला आणि ते सिद्धार्थ गौतम बुद्धांना भेटण्यासाठी सेवकाला सूचित केले. बिंबिसार राजाने पर्वतारोहण करून सिद्धार्थाला पर्णकुटी गाठली. तेथे तेजस्वी मुखमुद्रेचा शांत सौम्य त्याचे सौंदर्य पाहून राजा आश्चर्यचकित झाला. त्याच्या प्रती प्रेम भावना, मैत्रीच्या भावना सिद्धार्थाचा गेला. राजाने जवळ जाऊन शालीनतेने त्यास कुशल विचारले. तेव्हा सिद्धार्थ यांनी राजाला आपण स्वस्थ आणि रोगमुक्त आहोत असे सांगितले. राजाने त्याच्या जवळच खडकावर बसून आसन ग्रहण केले आणि सिद्धार्थांशी वार्तालाप सुरू केला. हे सिद्धार्थ, तुझे कुटुंबाशी माझी प्रगाढ मैत्री आहे. ही मैत्री वंश परंपरागत आहे आणि काळाच्या ओघात तुझ्याशी मैत्री करण्याची उपयुक्तता अशी मैत्री सिद्धी करण्याची ही वेळ आलेली आहे. तसे तुझे नातेवाईक हे आपले मित्र आहेत, म्हणून तू माझा मित्र आहेस असे समजून तू काही बोलण्याची इच्छा झाली असेल तर ते शांतपणे ऐकून घे. तू सूर्यवंशी आहेस, ऐन तरुण्यात आहेस, तुझे सौंदर्य अप्रतिम आहे, म्हणून सर्वांशी विसंगत असे संन्यासाचे जीवन जगण्याचे मला आश्चर्य वाटत आहे. तुझी काया रक्तचंदनाच्या गंधासाठी योग्य असे आहे. तुझे कोमल शरीर हे मखमली वस्त्रे, आभूषणे, सुगंधी द्रव्य आणि ऐशआरामात जगण्यासाठी योग्य असे आहे. हे जाडे भाडे वस्त्र, थंडी, ऊन, वारा, भिक्षा मागून अन्न ग्रहण करणे हे मला उचित वाटत नाही. हे युवका, तुला जर तुझ्या पित्याची संपत्ती स्वीकारणे योग्य वाटत नसेल तर तुला मी स्वतःचे अर्धराज्य देण्यास तयार आहे. त्याचा तू स्वीकार कर आणि तू जर हे स्वीकार केलेस तर तुझे स्वजन नातेवाईक सुखी होतील. जे स्थिरचित्त आहेत त्यांना काळाच्या ओघात संपत्ती सत्ता शरण जाते. सत्पुरुषाच्या साहाय्याने सत्पुरुषाच्या समृद्धीत वाढ होते. तेव्हा तुला विनंती करतो, तू विनंतीचा स्वीकार करावा. तुझा वंश अभिमान माझ्या विनंतीच्या आड येत असेल तर उठ, उभा हो आणि हा धनुष्यबाण घे. माझी असंख्य सेना तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या सोबत आहे. आपल्या शत्रूवर विजय प्राप्त कर आणि राज्य संपादन कर. जगात पुरुषासाठी तीनच पुरुषार्थ आहेत. धर्मानुसार अर्थ व कामाची प्राप्ती कर. त्यानंतर मोक्षाचा विचार कर. जीवनात काम प्रकट मोक्ष नंतर असाच क्रम आहे. जीवनात धर्म, अर्थ आणि काम हे तीनच पुरुषार्थ आहेत. अशा प्रकारे राजा बिंबिसार याने सिद्धार्थांना संन्यासापासून मुक्त करण्याचा हेतूने उपदेश केला, परंतु त्यांचा त्यावर काहीही परिणाम झाला नाही. राजा पुन्हा भेटूया असे सांगून सेवकासहित निरोप घेऊन निघून गेले. तर श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पाठवण्यासाठी सबस्क्राईब केल्यास तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहण्यात येतील. धन्यवाद.